नमस्कार, मी तेजस्वी. तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. श्रावणामध्ये महादेवांच्या पूजनाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. त्याचबरोबर श्रावणातील सोमवारच नाही तर प्रत्येक दिवस आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा आराधना केली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते, तर श्रावणातील शुक्रवारी ज्योती पूजा केली जाते. अशातच नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणातील चारही शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते. तर येणारा 9 ऑगस्टचा श्रावणातील पहिला शुक्रवार आहे. तर ज्योतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा सुद्धा करायची आहे असे सांगितले जाते. तर ज्योतीचे चित्र आपण श्रावण महिन्याच्या सुरुवातीस लावले जाते आणि वाराप्रमाणे त्याची पूजा केली जाते. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवरती गंधाने ज्योतीचे चित्र काढायचे किंवा ज्योतीचे जे छापील चित्र आपल्याला बाजारामध्ये मिळते त्याची आपण पूजा करायची आहे. इथे पहा, असे छापील चित्र आपल्याला बाजारामध्ये या दिवसामध्ये सहज मिळून जाईल. साहित्यामध्ये फुले, आगाडा व दुर्वा यांची एकत्र करून माळ घ्यायची. हळदी कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे गेजा वस्त्र घ्यायचं आहे. गंध, अक्षदा, फुले, हळदी कुंकू इत्यादी आपल्याला पूजेला साहित्य लागणार आहे. त्याचबरोबर दूध, साखरेचा नैवेद्य लागणार आहे. चणे फुटाण्यांचा नैवेद्य घ्यायचा आहे. अक्षदा घ्यायच्या आहे. पानांचा विडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इत्यादी आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर श्रावण शुक्रवार असल्या कारणाने कुलदेवीची व लक्ष्मी मातेची देखील ज्योतीबरोबर आपण पूजा करायची आहे. या दिवशी आपण देवीची ओटी भरणार आहोत. त्या ओटीचे सर्व साहित्य घ्यायचं आहे. पुरणाचे 5, 7, 9 असे दिवे करून आपल्याला लक्ष्मी मातेची व ज्योतीची आरती करायची आहे. श्रावण सुरू झाला की बृहस्पती नंतर ज्योतीला पूजनाचा आणि महालक्ष्मी स्थापन करण्याचा दिवस असतो. तो दिवस अर्थातच श्रावण शुक्रवार ही उपासना असते माता लक्ष्मीची. ती सोन पावलांनी आपल्या घरात यावी म्हणून सवासन जेवू घालण्याचा प्रघातही आहे. त्यामागील कारणही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पूजेला सुरुवात करूया. इथे एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती हे असं चित्र भिंतीला लावणार आहोत. तर पहिला शुक्रवार आपल्याला हे असं चित्र भिंतीला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्योतीला आपण हार घालायचा आहे. आपण दुर्वा आणि आघाड्यांच्या पानांची माळ बनवली होती, तीही घालायची आहे. 21 मण्यांचं गेजा वस्त्र घालायचं आहे, तेही फोटोला घालायचं आहे. तर हे चित्र आपल्याला देव्हाऱ्याजवळ भिंतीला चिटकवायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये या चित्राची रोज आपल्याला पूजा करायची आहे. व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण यांचा मेळ साधणाऱ्या श्रावणातील शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपवास, व्रते, उपासना, नामस्मरण करतात, धार्मिक पथ्य पाळतात. श्रावणातल्या चारही शुक्रवारी ज्योतीची पूजा करतात आणि पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते.
श्रावणी शुक्रवार आणि ज्योतीची पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवासणींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी ज्योतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते. सर्वप्रथम मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आहे. फुले, आगाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळदी कुंकू लावलेले 21 मण्यांचे गेजा वस्त्र घालावे. हळद, कुंकू, गंध, अक्षदा व्हाव्या. ज्योतीची आरती करावी. विड्यांच्या पानांबरोबर सुपारी व फळं ठेवून दूध साखरेचा फुटाणे, गुळ फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. धूपदीप अर्पण करायचा आहे. साखरेचा, चणे फुटाण्यांचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आरती करायची आहे. तर जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकायच्या आहे. म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. धकाधकीच्या जीवनात दर शुक्रवारी हे व्रत करणे बऱ्याच महिलांना शक्य होत नाही. अशा वेळी श्रावण महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी जरा जीवितिका पूजन करून गोडाधोडाचा नैवेद्य करून दाखवावा आणि आपल्या घरातील मुलांना नक्कीच ओवाळायचं आहे. ही पूजा आपल्या मुलांच्या चांगल्या व सुखकर आयुष्यासाठी केली जाते. ज्योती ही माता मुलांची देवता मानली जाते. लहान मुलांना प्रिय असणारे पदार्थ नैवेद्यात नक्की असावेत. देवीची आरती झाल्यानंतर आपल्याला मुलांचे रक्षण कर असं हात जोडून देवीला प्रार्थना करायची आहे. मुलांचे आयुष्य सुखी जावे अशी प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी घरातील मुलांना ओवाळायचं आहे. कोणत्याही एका शुक्रवारी आपल्याला पुरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि ह्या जीवतीच्या चित्राला आपल्याला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. एखाद्या संध्याकाळी सवासन बोलवायचा आहे आणि तिची खणा नारळाने आपण ओटी भरणार आहोत. ज्योती देवीची आरती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती बघून तुम्ही करू शकता. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजार दिवे उजळू शकता. त्यामुळे त्याला वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जाते. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. तर ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांचे वरवर पाहता परस्परांशी काही संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते, तरी यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. तर जिवतीच्या प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणारा जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवतीचे पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजे जिवती पूजन. या क्रमात यांना पूजले जाते. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह अवतार आहेत. तर नरसिंह हे आपल्या बाळ भक्तांसाठी प्रगट झाले ही कथा आपल्या सर्वांच्या परिचयाचीच आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे हाच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचे रक्षण आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेला देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेचे पूजन केले जाते. नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. जिवतीच्या कागदावरती यानंतर कालियामर्दन करणारा बाळकृष्ण येतो. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही श्रावणातील आराध्य देवता असल्या तरी कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येते की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवरती आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. सरपटणाऱ्या प्राण्यापासून वाचवणारा, त्याचबरोबर त्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेले वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण इथे कालिया मर्दन स्वरूपात पूजला जातो. घरात आणि घराबाहेर बाळांवरती येणाऱ्या संकटापासून या दोन्ही देवता बालकांचे संरक्षण करतात, म्हणून ज्योती प्रतिमेत त्यांना वरचे स्थान आहे अशी मान्यता आहे. ज्योतीच्या कागदावरती यानंतर येतात त्या जरा जिवंतिका. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा या राक्षसिनीने ती दोन शकले एकत्र जुळवून आणि त्या अर्भकाला जीवनदान दिले, म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य व धन सुख लाभते असे म्हटले जाते. जिवतीच्या कागदात शेवटी येतात ते बुध आणि बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेला असून त्याच्या हाती अंकुश आहे, तर बृहस्पती वाघावरती बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने व्यक्तीला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व असे गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकी बुद्धी जागृत होते. बुधाचे वाहन हत्ती. हत्ती हे उन्नतीचे प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाला अंकुश आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. तर बृहस्पतीचे वाहन वाघ. वाघ हे अहंकाराचे प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या प्रगतीमध्ये, आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती आपल्याला शिकवते. म्हणून बुध बृहस्पती यांना जिवती कागदात स्थान मिळाले आहे. प्रथम संरक्षक देवता, यानंतर बालकाचे संरक्षण व दीर्घायुष्य देणारे देवता आणि शेवटी व्यक्तिमत्व प्रभावित करणाऱ्या देवता असा हा जिवती कागदाचा क्रम. तर एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सर्व शुक्रवार झाल्यानंतर या कागदाचं काय करावं, तर हा कागद जर व्यवस्थित असेल तर पुढील श्रावणामध्ये तुम्ही वापरू शकता आणि गणपती बाप्पांना आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. नैवेद्य हा आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर जे फुलं पानं आहेत ती वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायची आहे. जे आपण देवीची ओटी भरलेली आहे ती एका मंदिरामध्ये जाऊन ठेवली तरी चालेल किंवा एखाद्या सवासनी स्त्रीचीही त्या साहित्याने आपण ओटी भरू शकतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.